महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाची बैठक अंतर्वाले आरक्षणाच्या संदर्भात तारखेला होते सगळे मराठा सेवक स्वयंसेवक आयोजक कार्यक्रमाचे साखळी उपोषण करते अमरण उपोषण करते वकील डॉक्टर व्यावसायिक साहित्यिक तज्ञ अभ्यासक या सर्व मंडळी सतरा तारखेला अंतरवालीला बैठकीसाठी येतील ते या सर्वांनी यावं आणि महाराष्ट्रातला मराठा समाज या सर्वांनी बैठकीला यायचं बैठकीचं ठिकाण अं चौदा तारखेला जी आपल्या अंतर्वालीला सभा झाली होती मोठी विराट सभेच्या स्थळीच आपण बैठक आयोजित केली सकाळी नऊ वाजता ही बैठक सुरुवात होणार आहे बारा वाजेपर्यंत सगळ्यांचा परिचय होणार आहे म्हणजे येणाऱ्या सगळ्या बांधवांना आपलं नाव गाव सगळा पत्ता तालुका जिल्हा आणि आपण कोण आहात व्यावसायिक वकील स्वयंसेवक मराठा सेवक जे असतील ते बांधव साहित्यिक अभ्यासक हा परिचय बारा वाजेपर्यंत होणार आहे आणि बारा ते तीन निर्णायक चोवीस डिसेंबर पर्यंत जर आरक्षण नाही दिलं तर बारा ते तीन पुढील आंदोलनाची दिशा काय हे निर्णायक बैठक बारा ते तीन होणार ही बैठक प्रत्येक बैठकीला या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या बांधवांना उपस्थित राहायचे प्रत्यक्ष उपस्थित राहायचे समाजाच्या हिताचा विषय असल्यामुळं आपल्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न असल्यामुळं सगळ्या बांधवांनी प्रत्यक्ष उपस्थित राहायचे माहिती मिळल माहिती सांगितली जाईल असं कोणी करायचं नाहीये प्रत्यक्ष आपण तिथं ठरवायचे आंदोलनाची दिशा काय कसं आंदोलन करायचं काय करायचंय त्याचं निवेदन कसं याच्यासाठी आपण प्रत्यक्ष पाहिजे आमंत्रण सगळ्या मराठा समाजाला आहे आणि आमंत्रणाची कोणी वाट बघू नये कारण जिथं मुलाचं हित आहे तिथं आमंत्रणाची आवश्यकता नाही ही सगळ्यांना विनंती आहे त्यामुळं पुन्हा एकदा सांगतो सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आंतरवाली या ठिकाणी आपली बैठक होणार आहे बैठकीच ठिकाण आपली जी, थे जी विराट सभा दोन करोड लोकांची झाली होती त्याच सभास्थळावर बैठक ठेवलेली आहे वेळ सकाळी नऊ वाजता ते तीन वाजेपर्यंत पण सुरुवातीला सगळ्यांचा परिचय होणार आहे प्रत्येकानं किमान किंवा आपलं नाव लिहून आणलं तर बरंच राहील नावगाव पत्ता म्हणजे आपल्याला त्याच्यानंतरही एकमेकाशी संवाद साधता येईल या हिशोबानं रजिस्टर मी तिथे ठेवण्यात येणार आहे आणि आंदोलनाची दिशा मात्र परफेक्ट निवेदनबद्ध ठरवले जाणारे पुढचे आंदोलन कसं करायचं यासाठी सगळ्यांनी प्रत्यक्ष उपस्थित असा